नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी उकडीच्या करंज्या बनवणार आहे. तर तांदळाच्या उकडीच्या करंज्या तर छान ह्या ओल्या नारळापासून बनवल्या जातात. तर ह्या गावाकडे नेहमी बनवल्या जातात. तर ह्या सगळ्यांनाच आवडतात आणि तुम्हीसुद्धा कराल तर तुम्हालासुद्धा आवडतील. तर व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच मी टाकलेले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला पाहूया. तर त्यासाठी नारळ आपल्याला लागणार आहे. तर मी हा नारळ किसून घेतला आहे. तर नारळ किसून जरा जाडसर होतो म्हणून मी तो मिक्सरमधून काढून घेतला आहे. तर तो आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर बारीक झालं की छान असं खाण्यासाठी छान लागतो. तर मी साजूक तूप घातलं आहे 2 चमचे. तर तुपामध्ये ते किस घालून घेतलं आहे. आता तो भाजून छान भाजून त्यामध्ये 1 वाटी गूळ घातलं आहे. तर गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आता पूर्ण गूळ वितळून झालं की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मी वेलची पूड घातलेली आहे. तर हे बघा, छान असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे ओल्या नारळाचं. तर आता हे सारण तयार झालेलं आहे, ते बाजूला ठेवून देऊया. आता आपल्याला उकड काढण्यासाठी पाणी उकळत ठेवायचं आहे. तर त्यासाठी मी 1.5 वाटी पाणी ठेवणार आहे. तर पीठसुद्धा 1.5 वाटी घेणार आहे, तर त्यामुळे 1.5 वाटीच पाणी ठेवणार आहे. तर त्यामध्ये साजूक तूप घातलं आहे 2 चमचे. तर आता हे उकळून द्यायचं. तर पाण्याला अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये हे पीठ घालायचं आहे आपल्याला. तर आता हे 1.5 वाटी पीठ मी यामध्ये घालते. आता हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करून द्यायचा. आता हे आपल्याला लगेचच असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये गुठळी राहिली नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. आता यावर आपण 10 मिनटं झाकण ठेवून देणार आहोत. तर आता 10 मिनटं झाले. 10 मिनटानंतर झाकण काढायचा, पूर्ण पीठ खालीवर करून घ्यायचं आणि परातीमध्ये ओतून घ्यायचं.
तर आता परातीमध्ये मी ओतलं आहे पीठ. आता हे तांब्याच्या साहाय्याने जरा मी मळून घेते, कारण जास्तच गरम आहे त्यामुळे हाताला चटके लागतात. तर मी असं थोडं पीठ मळून घेते, म्हणजे गुठळे असतात त्या निघून जातात. तर आता थोडं हाताला पाणी चोळायचं आणि मग हे पीठ आपण मळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे मी पीठ मळून घेते. तर आता हे थोडं साधारण असं थंड झालेलं आहे, तर जास्तसुद्धा थंड झालं नाही पाहिजे, गरम गरमच मळून घ्यायचं. तर आता हे पीठ मी मळून घेतलं आहे. तर छान असं मळून घ्यायचं, कारण मळल्याने पापड असे व्यवस्थित होतात, नाहीतर तडकले जातात. तर त्यामुळे असं हे छान मळूनच घेते. तर आता हे गोळे करून घेतलेत. आता मी पोलपाटावर पापड करून घेतला आहे. तुम्ही हातावर सुद्धा मोठा करून पापड बनवू शकता. तर मी पोलपाटावर लाटून घेतलेला आहे. तर आता त्यामध्ये सारण भरायचं आणि साईडला पाणी चोळून तो चिपकवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे चिपकवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने मी ही चिपकवले. आता केळीच्या पानावर मी ठेवले. केळीच्या पानावर पापड ठेवून तो फोल्ड करून घ्यायचा. त्यामध्ये सारखं सारण भरायचं आणि असं फोल्ड करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने हे चिपकवायचं, पूर्ण सारखं असं चिपकवून घ्यायचं. तर मी अशाच या पूर्ण करंज्या करून घेणार आहे. तर असं पापड हातावर ठेवून सुद्धा तुम्ही त्यामध्ये सारण भरून असं फोल्ड करून घेऊ शकता. तर ही बघा, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करंजी करू शकता. तर ही मी 2-3 प्रकारे तुम्हाला दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता.
तर आपल्याला जी पद्धत पटकन अशी होईल असं वाटेल अशा पद्धतीने आपण करून घेऊ. तर हे हातावरच्या पटापट होतात म्हणून मी असे हातावर करून घेते. तर मी चाळणीला तेल लावून घेते. खाली पाणी ठेवून, भांड्यामध्ये खाली पाणी ठेवून त्यावर चाळण ठेवले. आता त्यामध्ये हे आपण करंज्या अशा ठेवणार आहोत. तर आता एकाला एक चिपकू नये म्हणून त्यावर मी केळीचं पान ठेवते. केळीच्या पानाला सुद्धा तेल लावून असं ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने ह्या मी वाफेवर ठेवून देणार आहे आता. तर पाणी असं उकळून द्यायचं पहिल्यांदी. तर पाणी उकळून देऊन उकळलं मगच त्यामध्ये आपल्याला करंज्या वाफेवर ठेवायच्या आहेत की छान अशा ह्या शिजल्या जातात. तर 10 मिनटंच फक्त वाफेवर ठेवायच्या. तर 10 मिनटात छान अशा शिजून होतात. तर आता ह्या 10 मिनटं झालेत. तर मी हे बघा, तर अशा आपल्या छान ह्या करंज्या, वाफेवरच्या करंज्या तयार आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही व्हिडिओ? तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.